मस्त कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा झालेला आहे. चिवडा अजिबात तेलकट झालेला नाही आहे.
नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते.
आज आपण सर्वांच्या आवडीचा पातळ पोह्यांचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. हा चिवडा करायला खूपच सोपा आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी आणि पोहे आकसू नये यासाठी मी पूर्ण व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हा कुरकुरीत चिवडा कसा करायचा ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारं साहित्य, इथं मी एक किलो पोहे घेतलेले आहे. बघा, पातळ पोहे आहे चिवड्याचे. हे हे किराणा दुकानामध्ये ना सहज मिळतात हे पोहे. शेंगदाणे एक वाटी, खोबरं एक वाटी, डाळ्या एक वाटी, कढीपत्ता, काजू, मनुके, हिरवी मिरची, हळद, जिरे, मोहरी, तीळ, ही धना जिरेची पूड आहे ही, हिंग, पिठी साखर आणि मीठ. हे खोबऱ्याचे काप बघा मी किती छान मस्त पातळ केलेले आहे. बघा, आपण खोबरं ना एक दिवस फ्रीजमध्ये ठेवलं ना तर असे छान पातळ काप करता येतात. ही यातली एक टीप आहे बघ. सर्वात आधी आपण हे पोहे आहे ना व्यवस्थित गाळून घेऊया. याच्यामध्ये ना खाली बारीक बारीक चुरा असतो, तो गाळून घेतला ना, हे बघा, गाळून घेतल्यावर छान आपला चिवडा मस्त बनतो. असा हा चुरा राहत नाही मग चिवड्यामध्ये. याच पद्धतीने बाकीचे सर्व पोहे ना मी चाळून घेते.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे बघा, मी सर्व पोहे ना व्यवस्थित चाळून घेतलेले आहे. आता आपण हे पोहे ना गॅसवर भाजून घेऊया. तर या कढईमध्ये ना हे पूर्ण पोहे भाजता येणार नाही, आपण दोन बॅचमध्ये आपल्याला भाजावं लागेल, त्यामुळे मी अर्धे अर्धे पोहे करते. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल ना तर तुम्ही एकाच वेळेला सर्व पोहे पण भाजू शकता. पोहे आकसू नये यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तुम्ही हे पोहे ना एक दोन तास तरी उन्हात ठेवले ना तरी चांगले छान असे पातळ पोहे बनतात आणि कुरकुरीत होतात. पण बऱ्याच वेळा ऊन नसतं ना, आपल्याला असा चिवडा करायचा असतो, तर पोहे असेच आपण लगेच गॅसवर भाजायला गेले ना तर लगेच आकसून जातात आणि असे श्रिंक होतात पोहेचे. तर त्यासाठी मी एक टिप सांगणार आहे. या पोह्यामध्ये तुम्ही ना मीठ टाकू, थोडंसं थोडंसंच टाकायचं मीठ, आणि हे कढई गॅसवर ठेवायच्या आधीच टाकायचं आहे. हे जर गॅसवर कढई तुम्ही ठेवली आणि गरम झाली ना तर आपले पोहे लगेच आकसेल. तर गॅसवर ठेवायच्या आधीच पोह्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घ्या, त्याच्यामुळे ना पोहे अजिबात आकसत नाही, छान तसेच प्लेन राहतात आणि कुरकुरीत लागतात, मस्त चवीला पण चांगले लागतात. आता आपण गॅसवर ना हे पोहे भाजून घेऊया. हे पूर्ण पोहे ना तुम्हाला बारीक गॅसवरच भाजायचे आहे, अजिबात गॅस मोठा नाही करायचा आहे आपल्याला. एवढे हे पोहे भाजायला ना आपल्याला आठ नऊ मिनिटं तरी लागेल. बारीक गॅसवर भाजल्यावरच छान असे मस्त कुरकुरीत पोहे होतील.
आणि pohe भाजताना ना तुम्ही जाड बुडाचीच कढई घ्या, नाही तर मग खाली ना लगेच करपतात मग pohe. दहा मिनटं झालेली आहे बघा मला, मी pohe भाजते आहे. एकदम छान मस्त pohe भाजले गेलेले आहे कुरकुरीत आणि pohe जरा पण आकसलेले नाही आहे बघा हे, आणि फुलले पण आहे छान. हे हे आपण जी ट्रिक वापरली होती ना त्याच्यामुळेच आकसले नाही. pohe भाजायला जरासा वेळ लागतो हा चिवडा करताना, पण एकदा जर pohe भाजले ना तुमचे व्यवस्थित तर पटकन दहा मिनिटात चिवडा होतो. हे बघा मी दाखवते तुम्हाला, हे बघा किती छान मस्त कुरकुरीत झाले बघा. आणि हे आधीचे pohe बघा हे कसे होते, अजिबात तसे कुरकुरीत नव्हते आधीचे pohe हे. आताचे pohe बघा किती छान कुरकुरीत झालेले आहे. हे pohe मी काढून घेते आता. याच पद्धतीने मी बाकीचे पण आहे ना pohe तेही भाजून घेते. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल ना आपल्याला जास्त घालायचं नाही आहे या चिवड्यामध्ये, तळण्यासाठी मी थोडं जास्त घेतलं, एक दीड वाटी घेतलं आहे. नंतर मग हे पदार्थ तळले ना खोबरं वगैरे आपण, तर त्यातलं तेल काढून घेणार आहे मी. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी आता शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे पण ना आपल्याला बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहे. फुल गॅसवर तळले ना आपण तर वरनच असे लगेच लालसर होतात ना, आतनं कच्चे राहतात, असे कुरकुरीत होत नाही. आपल्याला छान शेंगदाणे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. शेंगदाणे बघा मस्त तळून झालेले आहे, बारीक गॅसवरच तळलेले आहे बघा, हे खरपूस तळून झालेले आहे छान. हे शेंगदाणे पण ना या पोह्यावरच काढा. आता आपण खोबऱ्याचे काप तळून घेऊया. याला पण असंच बारीक गॅसवरच तळून घ्या, मोठ्या गॅसवर ना लगेच करपतात खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप पण तळून झालेले आहे बघा. याच कलरवर तळा, याच्यापेक्षा जास्त डार्क केले ना तर मग करपट लागतात ते. हे थोडेसे गार झाले ना तरी याचा कलर थोडा डार्क होईल आणि मस्त कुरकुरीत पण लागतं मग खोबरं. हे पण काढून घेते सगळं. आता आपण डाळ्या तळूया. डाळ्या अगदी एक मिनिटभरच तळा, तुम्ही जास्त नका तळू. जास्त तळल्या गेल्या ना तर ह्या डाळ्या कडक लागतात मग. थोडं एक मिनिट फक्त असं तळून घ्या, कारण भाजलेल्या असतात ना ह्या डाळ्या. डाळ्या पण बघा तळून झालेल्या आहे, जास्त लाल नाही केलेलं आहे बघा. आता आपण कढीपत्ता तळूया.
कढीपत्ता पण तुम्ही चांगला कुरकुरीत तळून घ्या. जर जर असा कुरकुरीत नाही राहिला ना तर चिवडा आपला मऊ पडू शकतो. आणि याच्यात ना कढीपत्ता थोडा जास्त घाला, छान लागतो चिवड्यामध्ये आणि तेवढाच आपल्या घरात सगळ्यांच्या पोटात जातो कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे, केसांसाठी, स्किनसाठी. तसा खाल्ला जात नाही पण चिवड्यामध्ये आपण खाऊ शकतो असा. कढीपत्त्याची पण रेसिपी टाकलेली आहे बघा, कढीपत्त्याची चटणी आहे ना त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे बघा. खूप छान लागते ती चटणी चवीला. माझ्या घरात नेहमी बनवते ती चटणी मी. कढीपत्ता पण मस्त कुरकुरीत झाला आहे बघा. असाच कुरकुरीत तळून घ्या तुम्ही, तरच आपला चिवडा ना चांगला टिकतो, मग मऊ पडत नाही. आता आपण हे काजू आहे ना ते पण तळून घेऊया. काजू पण आहे बारीक गॅसवरच तळा, मोठ्या गॅसवर तळले ना करपटसारखे लागतात मग काजू. काजू पण तळून झालेले आहे बघा आपले. आता आपण याच्यात मनुके तळून घेऊया. मनुके पण आपले तळून झालेले आहे बघा. हे आपले सर्व पदार्थ गरम आहे ना त्याच्यावरच मी धनेची पूड टाकून घेते. हे अशी धने जिऱ्याची पूड टाकल्यामुळे ना हे गरम पदार्थावर तर त्यामुळे ती चांगली ना व्यवस्थित भाजल्या जाईल. थोडीशी ना हलवून घेते. या कढईतलं ना आपण थोडं तेल काढून घेऊया. एवढं तेल नको आहे आपल्याला फोडणीला, आपण तळण्यासाठी फक्त टाकलं होतं जरा, पण एवढ्याच तेलात आपल्याला फोडणी करायची आहे बघा. या तेलामध्ये आपण मिरची तळून घेऊया. या मिरचीमध्ये ना मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे चिवडा खाताना एकदम आपल्याला तिखट नाही लागणार दाताखाली आली ना मिरची आपल्या, आणि मिठामुळे ना मिरचीची चव पण छान वाढेल. मिरची पण आपल्याला चांगली कुरकुरीत तळून घ्यायची आहे. मिरची जर तुमची व्यवस्थित तळल्या नाही गेली आणि मऊ राहिली ना तर चिवडा तुमचा मऊ पडेल, त्यामुळे मिरची ना चांगली कुरकुरीत तळून घ्या तुम्ही. आणि जर आपल्याला चिवडा करायचा असेल ना तर हे मिरची आहे ना एक दिवस घरातच पंख्याखाली थोडीशी सुकवून घेतली ना तर मग तळायला जरा बरी पडते, लवकर तळल्या जाते मिरची. ही पण यातली एक टीप आहे. मिरची बघा मस्त ना कुरकुरीत तळून झालेली आहे बघा, ही पण काढून घेते मी आता. आता आपण चिवड्यासाठी ना फोडणी तयार करूया. मोहरी घालते मी, जिरे, हिंग, तीळ घाल त्याच्यात. तीळ पण घाला तुम्ही, मस्त खमंग लागतो तो चिवडा त्याच्याने. हे सगळं तळून झालेलं आहे बघा. मी आता गॅस बंद करते आणि मग थोडी हळद घालते एक चमचाभर. हे आपण सर्व साहित्य घातलेलं आहे ना, हे सर्व आधी एकजीव करून घेऊया, मिक्स करूया याच्यात. सर्व साहित्य मी चांगलं मिक्स केलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये ना आपण फोडणी घालूया आणि हे आता व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला आता असं वाटत असेल की हे जरा कमी पडलेली आहे फोडणी, पण असं व्यवस्थित हलवलं ना चांगली बनते बघ. या कढईमध्ये जरा आहे अजून तेल वगैरे, याच्यामध्ये जरा हे पोहे टाकून ना व्यवस्थित पुसून घेऊया. हा चिवडा आहे ना असा हाताने थोडासा मिक्स करून घ्या, म्हणजे फोडणी आहे ना व्यवस्थित लागेल सर्वीकडे. हे बघा आपला मस्त चिवडा तयार झालेला आहे. सर्वीकडे ना छान फोडणी लागली गेलेली आहे बघा, अजिबात तेलकट झालेला नाही आहे. हे थोडं गरम असतानाच आपण याच्यात ना आता मीठ आणि साखर घालूया. मीठ आपण पोहे भाजताना पण घातलेलं होतं, चव घेऊनच मीठ घाला तुम्ही, जास्त घातलं तर खारट होईल. आपण आधी घातलेलं होतं मीठ याच्यामध्ये. आणि थोडी चवीपुरती ना पिठी साखर. हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. हा बघा आपला कुरकुरीत मस्त चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा आपण अजून एक दोन ते तीन मिनिट ना गॅसवर, थोडा बारीक गॅसवर ना भाजून घेऊया जरा. एकदम छान अजून हलका होईल हा चिवडा आणि महिनाभर टिकेल हा, मऊ पडणार नाही बिलकुल. आणि हे आपण जे मसाले घातले आहे ना याच्यामध्ये, तर ते मसाल्याची चव आहे ना चांगली एकजीव होऊन त्याची चव खूपच छान वाढते. ही ट्रिक मी नेहमी चिवडा बनवताना यूज करते ना, तर ती तुम्हाला दाखवते मी परत. हे बघा हा चिवडा आहे ना मी अगदी दोन ते तीन मिनिटच बारीक गॅसवर थोडा परत भाजून घेणार आहे.
ही माझी ट्रिक आहे ना, तुम्ही पण वापरून बघा, खूप छान लागतो त्याच्याने चिवडा. आपण जे यामध्ये मसाले घातलेले आहे ना, फोडणी घातलेली आहे ना, साखर, मीठ सर्व एकजीव होतं, चांगलं मिळून येतं आणि चव पण ना खूपच भारी लागते ते.
हे बघा मस्त किती छान चिवडा झालेला आहे बघा तयार आपला. अजिबात तेलकट झालेला नाही आहे बघा, खूपच कमी तेलात बनवलेला आहे मी आणि कुरकुरीत पण इतका छान झालेला आहे बघा. हे बघा या अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये ना मी नेहमी चिवडा भरून ठेवते. याच्यामध्ये चिवडा भरून ठेवला ना तर महिनाभर चिवडा ना एकदम ताजा आणि कुरकुरीत राहतो, एकदम फ्रेश चिवडा राहतो. हे बघा अशा प्रकारे ना या झिपलॉकच्या बॅगमध्ये ना तुम्ही चिवडा भरून ठेवू शकता. हा बघा किती छान कमी तेलाचा मस्त पोह्याचा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. चवीला तर इतका छान झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की या दिवाळीला हा असा चिवडा करून बघा, नक्की आवडेल तुमच्या घरातल्या सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंट त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.